आमदार विजयकुमार देशमुख यांच्या विशेष निधीतून महानगरपालिका क्षेत्रात मूलभूत सोयीसुविधा विकास सन 2024-25 योजनेअंतर्गत अंतर्गत प्रभाग 5 येथील गुरुशरण पार्क येथे 17 लक्ष रुपये खर्चून अंतर्गत रस्ते विकास कामांचा शुभारंभ युवा नेते डॉक्टर किरण देशमुख यांच्या शुभ हस्ते व रहिवाशांच्या उपस्थितीत शुभारंभ करण्यात आला. सदर शुभारंभ प्रारंभी श्री स्वामी समर्थ पुण्यतिथी निमित्त शरणगुरू पार्कमधील श्री स्वामी समर्थांचे दर्शन घेऊन विकास कामाच्या नामफलकाचा अनावरण करीत श्रीफळ फोडून सदर विकास कामांचा शुभारंभ करण्यात आला. या शुभारंभ प्रसंगी डॉक्टर किरण देशमुख बोलताना सदर परिसराचा ड्रेनेज, पाणी, रस्ते कामे पूर्ण होत आहेत. यापुढेही शरणगुरू पार्कमधील रहिवाशांनी कोणतेही विकास कामे सांगावे, ते तात्काळ पूर्ण करून देण्याचे वचन दिले. आपल्या भागाचा सर्वांगीण विकास व्हावा, आपणा सर्व नागरी सुखसुविधा मिळाव्यात, हेच आमदार विजयकुमार देशमुख यांचे ध्येय आहे. आपण पाचव्यांदा त्यांना भरघोस मतांनी निवडून दिल्याबद्दल रहिवाशी मतदारांचे त्यांनी आभार मानले. डॉक्टर किरण देशमुख, राजाभाऊ आलुरे, विनय ढेपे, आनंद भवर, अमोल झाडगे, राहुल शिंदे, शिरीष सुरवसे, रतन क्षीरसागर, योगेश खटके, गणेश आवारे, मोहन शितोळे, राजू पाटील, संतोष पाटील, अनंत जवंजाळ, महादेव जवंजाळ, श्री घोडके, सुनील गणेचारी, आनंद उंबरे, हर्षल थोरवी आदींसह सदर शरणगुरू पार्कमधील ज्येष्ठ नागरिकांसह मोठ्या संख्येने नागरिक उपस्थित होते.